खाजगी शिकवणी घेणाऱ्या एका मोठ्या संस्थेमध्ये जवळपास पाच हजार मुलं आणि नी मुली नीटच्या परीक्षा चे क्लासेस घेत होते त्या खाजगी शिकवणीमध्ये अनेक मुलीवर लैंगिक अत्याचार झाले त्याबाबतची एका मुलीनी चार दिवसापूर्वी पोलीस स्टेशनला येऊन बीडच्या फिर्याद दिली खर फिर्या तर ती फिर्याद द्यायला मुलगी सुद्धा एक वर्षात अत्याचार सहन करून का आली कशी आली तर ज्या वेळेस त्या मुलीच्या आईवडिलांनी संप आपला आयुष्य संपवायचा निर्णय घेतला आणि हे तिच्या कानावर पडलं त्यावेळेस ती मुलगी स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन तिने लैंगिक अत्याचार त्या खाजगी शिकवणीचा मालक जो प्राध्यापक पवार आणि खटावकर आणि त्यांच्यावर वरधास्त असणारे जे कोण तिथले लोकप्रतिनिधी आहेत ह्या सगळ्या गोष्टीचा फिर्याद दिल्यानंतर उजागर झाल्यावर अनेक पालकांचे फोन या संबंधित आले की आमच्या वर सुद्धा असे प्रसंग आमच्या घरात आलेले आहेत पण आमची इब्रत आम्ही जर बाहेर बोलायला गेलो तर पूर्णपणाने वेशीवर टांगली जाईल म्हणूनच काल मी स्वतः या घटनेच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या दोघांकडेही ही घटना अतिशय गंभीर आहे याची व्याप्ती फार मोठी आहे आणि स्थानिक पोलीस याबाबत एवढी गंभीर दिसत नाही कारण एकीकडे साध्या गुन्ह्यात पीसी मागितली तर कोर्ट चौदा चौदा दिवसाची पीसी देतं पण या गुन्ह्यामध्ये पास्को असताना पोलिसांनी फक्त तीनच दिवसाची पीसी मागितली आणि कोर्टाने दोन दिवसाची दिली यातच सगळ्यात गोड बंगाल लक्षात आलं की कुठंतरी हे सगळं मॅनेज करायचं चा काम चालू आहे म्हणून या गुन्ह्यामध्ये एसआयटी वरिष्ठ पोलीस अधिकारी आयपीएस अधिकारी त्याही महिला यांच्या अध्यक्षतेखाली ती स्थापित व्हावी आणि याच्यातला शेवटचा आरोपी जो कोण असेल त्याला शिक्षा व्हावी आज मी माननीय मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्र्यांचे आणि सरकारचे आभार मानतो त्यांनी तात्काळ चोवीस तासाच्या आत मागणी केल्यानंतर एसआयटी नेमण्याच्या संदर्भात निर्णय घेतला मी त्यांचे आभार मानतो आणि नक्कीच ज्या ज्या आमच्या भगिनीवर अशा प्रकारचे कोचिंग क्लासेसमध्ये अत्याचार झालेले आहेत आणि ज्यांनी केलेत त्यांचा शासन होईल याची आता खात्री आहे एक लग, एक लक्षात घ्या कदाचित आपल्याला माहित असेल मी दोनशे दिवसानंतर आज मीडियाशी बोलतोय पब्लिकमध्ये बोलतोय ज्या वेळेस माझ्यावर इलेक्ट्रॉनिक म्हणजे मीडियाचं ट्रायल चालू होतं हालाकी की त्या घटनेत माझा कुठेही कसाही संबंध नव्हता ते बोलत होते पण त्यांच्या कुणाच्याही विरोधात मी बोललो नाही कारण सत्य काय हे मला माहिती येईल सत्य बाहेर येईल कारण आपल्या हातून असं कृत्य कधी घडणार नाही मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाहीत फ्रेम फेम असोसिनेशनचं एसेस, फेम काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही पंचवीस वर्ष मी